आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 18 जूनला आलेली आहे निर्जला एकादशी. तर या एकादशीला खूप महत्त्व दिलेलं आहे. ही वर्षातील सर्वात कडक एकादशी म्हणून ओळखली जाते. म्हणजे या एकादशीला निरंकार उपवास केला जातो. तर 18 जूनला निर्जला एकादशी आलेली आहे. तर या एकादशीच्या दिवशी चुकूनही घरी या गोष्टी आपण करायच्या नाही. तर कोणत्या गोष्टी करायच्या नाहीच याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी साजरी केली जाते. या एकादशीला सर्वात धार्मिक महत्त्व आहे. म्हणजे सर्वोत्कृष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची एकादशी म्हणून ही एकादशी ओळखली जाते. मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे व्रत पाळणे खूप लाभदायी ठरले जाते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तसेच जे काही आपल्या इच्छा आहे त्या पूर्ण होतात. या एकादशीच्या शुभ मुहूर्तावर निर्जल जर आपण व्रत ठेवल्याने भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणजे निर्जल म्हणजे आपण नुसतं पाण्यावर हा उपवास जर केला तर नक्कीच त्यांची कृपादृष्टी होते आणि घरात धनसंपत्ती वाढते. हे व्रत केल्यास तुमच्या सर्व अपूर्ण मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा देखील आहे. तर हिंदू कॅलेंडरनुसार म्हणजे आपल्या कॅलेंडरमध्ये ही एकादशी 18 जूनला आलेली आहे. तर वर्षातील सर्व एकादशींपैकी ही एकादशी सर्वात कठीण मात्र तितकी शुभ एकादशी मानली जाते. जो कोणी हे व्रत मनोभावे करून दानधर्म करतो त्याला विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. हे व्रत पाळण्याने काही नियम आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर हा उपवास करत असाल तर त्या उपवासासाठी तुम्हाला हे काही नियम आहे ते आवश्यक पाळणं गरजेचं आहे. शास्त्रात सांगण्यात आले आहे की या दिवशी कोणते काम अशुभ आहे आणि कोणते काम शुभ आहे याचबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. तर निर्जला एकादशीचे व्रत नियम व संयम याचे पालन करून एक दिवस आधी म्हणजे दशमी तिथीपासून प्रारंभ केला जातो. भगवान विष्णूंना पितांबरधारी मानले गेले आहे. म्हणजेच त्यांच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टी असण्याकडे विशेष लक्ष दिले जाते. पिवळे वस्त्र, पिवळे फूल, पिवळे फळे आणि पिवळे मिठाई अर्पण करून श्रीहरींची पूजा करताना चौरंगावर पिवळे वस्त्र पसरवून भगवान विष्णूंच्या मूर्तीची स्थापना करून पंचामृताने तुम्ही स्नान करा त्यांना घालायचे आहे आणि नंतर पिवळे फूल, पिवळे तांदूळ आणि फळे अर्पण करावीत. सर्व पदार्थ अर्पण केल्यानंतर एकादशीची कथा तुम्ही वाचायची आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि शेवटी श्री हरी विष्णूंची आरती करून पूजेची सांगता करावी. दिवसभर भक्तिभावाने उपवास केल्यानंतर संध्याकाळी स्नान करून पुन्हा परमेश्वराची पूजा तुम्ही करायची आहे. दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला उपवास सोडवावा. या पद्धतीने व्रत आणि उपासना केल्यास निर्जला एकादशी व्रताचे पुण्यफळ मिळते आणि देव तुमच्यावर प्रसन्न होतात. तर निर्जला एकादशीला आपण कोणते कामे करायचे नाही ते आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत. निर्जला एकादशीच्या दिवशी उशिरापर्यंत आपण झोपायचं नाही. या दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर सूर्योदयापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान करून प्रार्थना करून आपल्या दिनकर्म जे आहे त्याची सुरुवात करायची आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकता. तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घातले तर अतिउत्तम. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ असते. हे व्रत जर तुम्ही करत नसाल त्यातील या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे. निर्जला एकादशीच्या दिवशी केस कापणे, मुंडन करणे आणि नखे कापणे हे कामे देखील तुम्ही करायचे नाहीत. निर्जला एकादशीच्या दिवशी कांदा लसूण खाणे, तामसिक गोष्टी खाऊ नये. तुमच्या घरात कोण उपवास करत नसेल तरीही तुम्ही कांदा लसूण वापरायचा नाही. निर्जला एकादशीच्या दिवशी या नियमांचे पालन करण्यावर विष्णूंची कृपा होऊन त्यांच्या सदैव सुखी आणि समृद्ध राहण्याचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. तर या दिवशी आपण नक्कीच हे सर्व नियमांचं पालन करायचं आहे. आपण मोठ्या व्यक्तींना किंवा घरातील छोट्या व्यक्तींना अपशब्द बोलायचे नाही. आपल्या घरामध्ये वादविवाद होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे होईल तेवढी आपण भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही चौरंगावर वस्त्र अंथरून त्यावर तुम्ही तुमच्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्याची पूजा तुम्ही करायची आहे. ते जर नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती ठेवून तिची पूजा केली तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या नाही. या दिवशी उशिरापर्यंत झोपायचं नाही. सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी आपल्याला स्नान करायचं आहे. आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. काळे कपडे या दिवशी आपल्याला घालायचे नाहीत. जे कोण उपवास करत आहे त्यांनी तर चुकूनही काळे कपडे घालू नका. तुम्ही जर शुभ या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घातले तर अतिउत्तम. त्याचप्रमाणे या दिवशी नखे कापायचे नाही, केस कापायचे नाही, मुंडन करायचं नाही. तसेच आपल्याला या दिवशी घरामध्ये तामसिक पदार्थ देखील करायचे नाही. कांदा लसूण खाणे, तामसिक पदार्थ खाणे वर्ज्य करायचे आहे. घरात जर तुम्ही उपवास जरी करत नसाल तर तामसिक पदार्थ तुम्हाला करायचे नाही. या दिवशी तुम्ही घरामध्ये आपलं जे काही बिना कांदा लसूणचे पदार्थ आहेत ते करायचे आहे. आणि निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्ही जर या नियमांचं पालन जर केलं तर नक्कीच विष्णूंची कृपा होऊन त्यांचा सदैव तुमच्यावर कृपा आशीर्वाद राहून सुखी आणि सुख समृद्धी राहण्याचा आशीर्वाद मिळतो असं म्हटलं जातं. तर त्यामुळे तुम्ही हे नेम आवश्यक या दिवशी पाळायचे आहे. तर निर्जला एकादशीचे व्रत हे वर्षातील सर्वात कडक उपवास आणि कडक एकादशी म्हणून ओळखली जाते. तुम्ही जर ह्या घरामध्ये चुका जर केल्या नाही, जे आपल्या घराला 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते जर दारिद्र्य तुम्हाला दूर करायचे असेल तर तुम्ही नक्कीच निर्जला एकादशीच्या दिवशी हा उपवास करा. तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होईल, घरातील सर्व अडचणी दूर होईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर ती देखील टिकेल. त्यासाठी तुम्ही या एकादशीच्या दिवशी ह्या चुका अजिबात करू नका. ह्या चुका जर तुमच्या हातून घडल्या तर भगवान विष्णू आपल्या घरावर कृपादृष्टी राहणार नाही आणि आपण जर ह्या चुका जर केल्या नाही तर नक्कीच त्यांचा आशीर्वाद माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहील, कायमस्वरूपी घरात लक्ष्मी येईल. त्यासाठी ह्या गोष्टी आपण करायच्या आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.